नमस्कार, मी सक्षम कुलकर्णी. लहानपणापासून म्हणजे घरात एवढं कधी स्पिरिच्युअलिटी नव्हती, पण जसं जसं मी मोठा व्हायला लागलो तसं तसं मला काही म्हणजे आपण काय म्हणतो ना की असे काही किस्से माझ्याबरोबर घडले जे आपण शब्दात एक्सप्रेस नाही करू शकत. म्हणजे मला एक खूप आवर्जून सांगावीशी गोष्ट वाटते की आम्ही एकदा कोल्हापूरला गेलो होतो असंच कुठल्या तरी सिनेमाच्या शूट निमित्ताने. तर मला आजी म्हणली होती की न विसरता अंबाबाईच्या देवळात जाऊन दर्शन नक्की घे. आणि तो कुठला तरी एक दिवस होता पर्टिक्युलर की त्या आपल्या सूर्याचे किरण देवीच्या पायाला स्पर्श करतात. तर मी गेलो तर प्रचंड गर्दी होती तिकडे, खूप भक्त तिथे आलेले होते. आणि मला आजीने सांगितलं होतं की कमळ जर मिळालं तर कमळ देवीला वाहा. तर मी सगळीकडे शोधत होतो तर गर्दी प्रचंड होती आणि सगळे ते बाहेरचे फुलवाले होते, त्यांच्या कोणाकडेही कमळ नव्हतं. आणि मी कमळ शोधतोय, बाबा होते माझ्याबरोबर, आम्ही दोघंही कमळ शोधतोय, कमळ शोधतोय, कुठेच मिळत नव्हतं कमळ. आणि अचानक माझ्या पाठीवरती एक असं थाप आली. मी वळलो तर एक साधारण मिडल एज्ड असे गृहस्थ होते. मला म्हणले की कमळ शोधताय का? तर मी म्हणलं हो. तर त्यांच्या परडीत ना एकच कमळ होतं. ते म्हणले हे घ्या. आणि मी वळलो, म्हणलं किती पैसे आहेत, तर ते नव्हते तिकडे. मग मला ही अशी काही किस्से होतात ना की जे आपण एक्सप्लेन नाही करू शकत. So definitely there is some power out there आणि I really respect it. आणि आज ह्या सगळ्या पादुकांचं दर्शन घेता आलं, सो स्वतःला खूप भाग्यवान समजतो, खूप लकी समजतो. आणि सकाळनी हा उपक्रम खूप छान ऑर्गनाईज केलेला आहे. आणि म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्याला सगळीकडे कदाचित जाता येत नसेल दर्शन घेण्यासाठी, पण आज या सगळ्या पादुका त्यांनी खरं तर एकत्र येऊन सगळ्या भक्तांचं खूपच म्हणजे तुम्ही बघितलं तर प्रसन्न इतकं वातावरण झालेलं आहे इथे आणि खूप पॉझिटिव्ह एनर्जी ह्या अख्ख्या व्हेन्यूमध्ये आहे. सो मला इकडे येऊन प्रचंड आनंद झाला, मनशांती मिळाली आणि मी डेफिनेटली सगळ्यांना सांगेन की येऊन इकडे नक्की दर्शन घ्या सगळ्यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.